नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं English चे Sir या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण या चॅनलवरती English grammer शिकत आहोत. तर टेन्सेसला आपण सुरुवात केलेली आहे. टेन्सेसमधला पहिला व्हिडिओ सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळचा व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे चॅनलवरती. जर पाहिला नसेल तर नक्की पहा. एकदम सोप्या भाषेमध्ये आपण सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. तर आजचा हा दुसरा व्हिडिओ आहे टेन्सेसचा. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Present Continuous Tense, म्हणजेच प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह टेन्स असेही म्हणतात याला आणि मराठीमध्ये याला म्हणतात चालू वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर मित्रांनो, Present Continuous Tense यालाच प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह टेन्स असेही म्हणतात आणि मराठीमध्ये याला म्हणतात चालू किंवा अपूर्ण वर्तमान काळ. तर एखादी गोष्ट समजा चालू आहे, सतत चालू आहे, पण थोड्या वेळासाठी, पण अजून संपलेली नाही, त्यामुळेच त्याला अपूर्ण वर्तमान काळ असे म्हणतात. He is cooking food. तो जेवण बनवत आहे. सतत चालू आहे, जेवण बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे, म्हणजेच कंटिन्यू चालू आहे, पण संपलेलं नाही. जेवण अजून बनलेलं आहे का? नाही. तो जेवण बनवत आहे, म्हणून अपूर्ण वर्तमान काळ, त्यालाच चालू वर्तमान काळ असं म्हणतात. तर याचा वापर कधी करतो आपण? Present Continuous Tenseचा वापर कधी करतो? तर वर्तमानात चालू असलेलं काम इंग्रजीत सांगताना, ओके. आणि एखादी ॲक्शन बोलण्याची क्षणी चालू असताना, म्हणजे बोलताना. आता मी तुम्हाला सांगतो की तो जेवण बनवत आहे, म्हणजे मी सांगतोय तुम्हाला की तो जेवण बनवत आहे. बनलेलं आहे का? नाही, अजून बनवत आहे, प्रोसेसमध्ये आहे, त्यामुळे अपूर्ण वर्तमान काळ. समजलं? तो जेवण करत आहे, ती पाणी पित आहे, ती अभ्यास करत आहे, करत आहे, करत आहेस, करत आहेत. त क्रियापदासोबत त जेव्हा येतं मराठीमध्ये, तर ते इंग्लिशमधील Present Continuous Tense असतं. करत आहे, करत आहेस, करत आहेत, ते गप्पा गोष्टी करत आहेत. समजलं? एकदम सोप्या भाषेत आपण शिकण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला असं हार्ड असं काही वाटणार नाही. ओके. तर याचं जे रूल आहे ना, तर ते अशा प्रकारे आहे. याचं जे सूत्र आहे, subject plus am is are plus verb plus ing plus object. Subject म्हणजे काय? कर्ता, बरोबर आहे, हे तर आपल्याला माहितीच आहे. एम is R म्हणजे काय? ऑक्झिलरी वर्ब, सहाय्यकारी क्रियापद, plus verb plus ing. वर्बला जेव्हा आपण Present Continuous Tenseचे वाक्य बनवत असतो, त्यावेळेस वर्बला ING लावायलाच पाहिजे, वर्बचा ING फॉर्मच असायला पाहिजे आणि प्लस ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. ओके. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला, जेव्हा वाक्यामध्ये आय असेल तेव्हा तुम्हाला एम वापरायचा आहे, AM M वापरायचा आहे.
ऑक्झिलरी वर्ब. आणि ही, शी, इट आणि एकवचनी नाव असेल तर इज वापरायचं आहे. ओके, ही, शी, इट आणि एकवचन. एकवचन नाव म्हणजे Ram is playing cricket. Ram cricket खेळत आहे, बरोबर आहे. हे एकवचनी नाव आहे, त्यामुळे इज वापरायचं आहे. He is playing cricket. तो क्रिकेट खेळत आहे. She is drinking water. ती पाणी पित आहे. It is running. ते पळत आहे. कळतं तुम्हाला मी काय सांगतोय ते? ही, शी, इट आणि एकवचन नाव. एकवचन नाव म्हणजे राम, श्याम अशा नावांसोबत इज वापरायचं आणि you, we, दे अनेकवचनी नावांसोबत आर वापरायचं. अनेकवचनी नाव म्हणजे कोणती? Teachers are laughing. People हे एक अनेकवचनी नाव आहे, म्हणून people are walking on the road. Okay, walking काय आहे? वर्ब. वर्बचा ING form compulsory present continuous टेन्समध्ये वापरायलाच पाहिजे. कळालं? तर अजून एकदा आपण रिवाईज करू. आयसोबत एम, ही, शी, इट आणि एकवचनी नावासोबत इज वापरायला पाहिजे. You, we, दे अनेकवचनी नावासोबत आर वापरायला पाहिजे. समजलं? हे खूप सोपं आहे, फक्त थोडं लक्ष देऊन शिकलं पाहिजे. Present Continuous Tense फक्त चालू ॲक्शनसाठीच वापरतो असं नाही. समजा near future plan. Near future plan म्हणजे फॉर एक्झाम्पल एक उदाहरण देतो मी तुम्हाला. I am meeting my friend tomorrow. मी उद्या माझ्या मित्राला भेटणार आहे. I am going tomorrow. मी उद्या जाणार आहे. I am playing tomorrow. मी उद्या खेळणार आहे. समजतंय? नियर फ्युचर प्लान सांगण्यासाठी सुद्धा Present Continuous Tenseचा वापर होतो. कळलं? तर याची काही उदाहरणे आपण पाहूया. I am studying now. Okay, मी आत्ता अभ्यास करत आहे. मी आत्ता अभ्यास करत आहे म्हणजे अभ्यास मी करत आहे, पण कधी? अल्पकाळासाठी, पण चालू आहे अभ्यास, संपलाय का? नाही. म्हणून अपूर्ण वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ. कळलं? Present Continuous Tense. She is cooking food. ती जेवण बनवत आहे. जेवण बनलेलं आहे का? नाही. तर जेवण बनवण्याची प्रक्रिया सतत चालू आहे, अल्पकाळासाठी चालू आहे, जे की पूर्ण झालेले नाही, म्हणून अपूर्ण वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ, Present Continuous Tense. They are playing in the garden. ते बागेत खेळत आहेत. त्यांचं खेळणं अजून सुरूच आहे, संपलेलं आहे का? नाही. कधीपर्यंत खेळणार आहेत? अल्पकाळासाठी, म्हणून they are playing in the garden. ते बागेत खेळत आहेत. We are watching a movie. चित्रपट संपलेला आहे का? नाही. आमचं पाहणं अजून सुरूच आहे, जे की सतत सुरू आहे अल्पकाळासाठी. अल्पकाळासाठी का? चित्रपट किती तासांचा असतो? 3 तासांचा. जाऊ दे, 2 तासांचे चित्रपट असतात, बरोबर आहे. आताच्या काळात 2 तासाचे चित्रपट आहेत, तर 2 तासापर्यंत मी चित्रपट पाहणार. पाहणं अजून संपलेलं आहे का? नाही. म्हणून अपूर्ण वर्तमान काळ, चालू वर्तमान काळ किंवा प्रेझेंट म्हणजेच Present Continuous Tense म्हणजेच प्रेझेंट प्रोग्रेसिव्ह टेन्स. समजलं? आणि अजून एक, हे टेन्स वापरताना विद्यार्थी नेहमी चुका करतात, जसे की वर्बसोबत एस किंवा ES लावतात. हे पूर्णपणे चुकीचं आहे. वर्बसोबत नेहमी ING प्रत्ययच लावायला पाहिजे. नेहमी वर्बचा ING फॉर्मच या टेन्समध्ये वापरायला पाहिजे. समजतं? आणि आयसोबत एमच वापरायचं आहे. ही, शी, इट एकवचनी नावासोबत इजच वापरायचं आहे आणि you, we, दे अनेकवचनी नावासोबत म्हणजे प्लुरल नाऊनसोबत आरच वापरायला पाहिजे. तर अशा प्रकारे हे होतं Present Continuous Tense. मी आशा करतो की तुम्हाला हा टेन्स पूर्णपणे समजलेला आहे. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर प्लीज नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि तुमचे काही सजेशन असतील तर ते पण सांगा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.